Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाई फेकनंतर मराठा समाजाची पुढची भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात बोलावण्यात आली होती. या बैठकीला सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मराठा समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले हे देखील आपल्या समर्थकांसह उपस्थित होते. याच बैठकीत पंढरपूरहून आलेल्या ॲडव्होकेट रोहित फावडे या तरुणाने मनोगत व्यक्त करत असताना अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला. यावेळी ॲडव्होकेट रोहित फावडे याने प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या दीपक काटे याच्या कानात अमोलराजे भोसले काय म्हणाले असा आरोप केला. याच एकेरी उल्लेख आणि आरोपानंतर जन्मेजयराजे भोसले आणि अमोलराजे भोसले यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले. आक्रमक समर्थक ॲडव्होकेट रोहित फावडे यांच्या अंगावर धावून गेले. प्रचंड मारहाण यावेळी या तरुणाला करण्यात आली. या प्रसंगी बैठकीत प्रचंड गोंधळ उडाला आणि बैठकीत उपस्थित समन्वयकांनी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला. काहीच वेळात बैठकीच्या ठिकाणी पोलीस दाखल झाले आणि ॲडव्होकेट रोहित फावडे यांना पोलिसांनी बाहेर काढलं. जन्मेजयराजे भोसले आणि त्यांचे समर्थक बैठकीच्या ठिकाणाहून निघून गेले. पोलिसांच्या सुरक्षेमध्ये मराठा समाजाची बैठक पुन्हा एकदा सुरू झाली.
मी प्रथमतः आता मला कुणीतरी सांगितलं की मी अचानक उठल्यामुळं तुम्ही कुठल्या आहात विचारलं, तुम्ही भिडेचे समर्थक आहात का विचारलं, आणि जर तसं काय असेल तर चोप दिला जाय असं सांगितलं. त्यामुळे मला पहिली माझी ओळख सांगतो. मी ॲडव्होकेट रोहित फावडे, मी पंढरपूर जिल्हा कोर्टात प्रॅक्टिशनर आहे. अमरजित पाटलांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चौदा पंधराचा पंढरपुरातला मी माझ्या सहकाऱ्यांचा केडर घेतलेला आहे. त्या केडर बेस कार्यकर्ता आहे. आणि रात्री दोन वाजता जोपर्यंत दादा रेस्ट हाऊसला जात नाहीत, गेस्ट हाऊसला त्यांच्या अकलूजला, तोपर्यंत सोबत असलेला कार्यकर्ता आहे. आणि मागच्या आषाढीला सकाळी अकरा वाजता इंडिव्हिज्युअल एकटा प्रवीण दादांच्या घरी फराळ केलेला आहे पुण्यात हडपसरला. ही माझी ओळख आहे. ह्याच्यानंतर ते सांगतो, ज्या वेळेस आपण दोन वर्षाखाली स्टेट बँकेच्या बाळवेशमध्ये आंदोलन केलं, मराठा समाजाच्या एका बहिणीला प्रकरण नाकारलं म्हणून, त्या पहिल्या पाच सहा आरोपीनंतर मी वर होतो. तिथं वरच्या केबिन मधनं मी पळून आलोय. माऊली भाऊ स्वतः आपण असाल, आपण ओळखत नसाल, दीपक दादा आहेत. ही माझी ओळख सांगायची वेळ आली कारण मला खाली बसवलं आणि मी भिडेचा कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं. माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणं आहे, जे शंभर व्हिडिओ फिरतायत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय, माफ करा मी महाराज मानणार नाही, जन्मेजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलीसच्या पोलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे हा, बरोबर आहे. हा, हा.
उल्लेख केल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले का आणि आक्रमक झाले?
काय आता ते भावना दुखावणार, पण तसं काय आम्ही व- आणि आमच्या मुलांना, माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलाय, तू हे केला बरोबर केलं नाही, ते कानात ते बोलत होते, पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं, त्यामुळे थोडं गोंधळ पडला.
म्हणजे ठरवून तुम्हाला कोणीतरी टार्गेट करतंय का? कारण गेल्या दोन दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा समोर येत आहेत आणि यशवंतराजे भोसले त्यांच्या कुटुंबावर सातत्याने प्रश्न उपस्थित करतायत.
आता काय कल्पना नाही, कल्पना
काही कोण आहेत आणि काय असं हे करतायत?
ते आता समोरच येत नाही, मी काय व्यक्त करू? मी ते समोर व्यक्ती दिसली, हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल.
कुठेतरी तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत प्रकार झाला का? काय वाटतं?
आता स्वामी महाराजच्या ह्याच्याने परत मी संघर्षातूनच माझं सगळं अन्नछत्राचा जन्म झालेला आहे. काय तसं काय वाटत नाही त्यांचं.
हे एक मिनिट, मीडियाच्या बांधवांना मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, हे गैरसमज झाला होता, आता तो गैरसमज क्लिअर झालाय. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथं गुन्हा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती, पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे. हे गैरसमज झाला बाहेर आलेला कार्यकर्ता, पण स्पॉटवर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका. धन्यवाद.
नाही, बैठकीत बैठकीत हाणामारी देखील झालेली आहे.
ते सत्य बाहेर पडणार आहे बघा. चुकीचं असं म्हणून काही सत्य
काय
बैठकीत हाणामारी
बाहेर पडणार आहे.
नाही, नाही, बैठक ऐका एक मिनिट
देखील झालेली आहे. बैठकीत हाणामारी
ते चुकीचं
ऐका.
देखील झालेली आहे.
आहे बघा. आमचं म्हणणं काय की एवढे लोक आले कुठं अक्कलकोट, आमचे पोटावर मोठे लोक असते, त्यांची भूमिका ऐकून घ्यायची का आपलीच भूमिका मांडायची? त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे.
हो, खरं तर हे
नाही, बैठकीत खरं तर बैठकीत ढकलाढकली झालेली आहे.
होय ना, ढकला ढकली झाली होय ना.
ते काय काय झालं एक सांगतो, ते पंढरपूरचे जे वकील साहेब बोललात ना, बोललेत ना, नाही नाही एक एक मिनिट मी बोलतो.
हा, ते वकील जे आहे ना, तू कोण आहे जरा माहिती घ्या त्याची.
त्यांनी जे बोललेत
हो थांबा हो, तुम्ही जरा जरा का तू वकील कोण आहे बोललेला?
पंढरपूरचे जे वकील साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले.
हा,
आमचे अमोलराजेंनी त्यांना काय सांगितलं, हे केला तू चुकीचं केलं, हे, हे त्याला कानात सांगत होते.
मी एवढे लोक बोलवले त्यासाठी
भाऊ कोण आहेत वकील? वकील कोण आहेत? ते नाव
कोणी यांनाच माहिती ते वकील यांच्याबरोबर असतील हमेशा.
हा, त्यामुळे काय त्यांचं गैरसमज झालेलं.
ते गैरसमजातून झालेलं आहे सगळं. हे बैठक अजून संपलेलं नाही, महाराज वर येतील, बैठक संपवतील एवढं गॅरंटी.
त्यांचं नाव काय आहे? ते कवड्या
ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत, ते संभाजी ब्रिगेडचा आणि त्यांच्या काडीचा संबंध नाही.
कशासाठी?
ते कोण आलं त्याला इथं आणलंय कोण?
संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत, आले ते ते बैठक आहे, आलेलं आहे आणि त्यांचा गैरसमज झालेला आहे.
त्याच्यामुळे गोंधळ झाला. हा, हे मीटिंग याला काय विषय द्यायची? आम्ही.